आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाइट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी अपार्टमेंट जवळ संगमनेर संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट मी सन्मान्य राज्यपाल महोदयांना यांना विनंती करतो की आम्ही काम चांगलं करतोयच पण आम्हाला त्या कामाची जाणीव करून देण्यासाठी तुमच्या वतीनं कानमंत्र देणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो कानमंत्र आपण शपथच्या माध्यमातून द्यावा अशी आपल्याला नम्रपूर्वक विनंती आहे आपण ती शपथ द्यावी आम्ही चांगलं काम करतोय पण अजून ते काम उत्साहाने आम्ही करावं यासाठी सगळ्यांनी उभं राहावं लागेल हो सगळ्यांनी उभं राहायचे सावधानमध्ये हात समोर करायचा उजवा हात पुढे करा स्टेज वर असणाऱ्यांना राणा सुरुशी सह सगळ्यांनी पुढे हात करायचा आहे मी अर्ध्या दिवस चांगतो आपण ती मागून म्हणायची मी व्हॉइस ऑफ मी ऑफ मीडियाचा एक खरा सैनिक म्हणून एक खरा सैनिक म्हणून ही शपथ घेतो की ही शपथ घेतो की चा चा, मी समाजाच्या विचाराचा मी समाजाच्या विचाराचा आणि भावनाचा मान आणि भावनाचा मान राखत राखत माझ्या पत्रकारितेत माझ्या पत्रकारिते प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे कार्य कार्य सतत सतत आणि आणि चिरस्थायी चिरस्थायी विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा विकासासाठी माझ्या पत्रकारितेचा माध्यमातून योगदान देईल योगदान देईल पीडितांना न्याय मिळवून देणे पीडितांना न्याय मिळून देणे हे माझे प्रथम कर्तव्य राहील हे माझे प्रथम कर्तव्य राहील पत्रकारांच्या हक्कासाठी माझी लढाई अखंड सुरू राहील माझी लढाई अखंड सुरू राहील पत्रकारितेसाठी मी पत्रकार मी सदैव जागरूक राहील सदैव जागृत राहील व्हॉइस ऑफ इंडियाच्या ध्वजाखाली माझी ही लढाई माझी ही लढाई सतत पुढे चालू राहील सतत पुढे चालू राहील मी निस्वार्थ निस्वार्थ भावनेने कार्य करील भावनेने कार्य करील चांगुलपणाच्या या लढाईत चांगुलपणाच्या या लढाईत मी कधी मागे हटणार नाही मी कधी मागे हटणार नाही जय जगत सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त भंडार मध्ये